नमस्कार मित्रांनो, मी अभिषेक स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आजच्या ह्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पोलीस भरती दोन हजार पंचवीसमध्ये मित्रांनो बघा आजपर्यंत म्हणजे बघा मित्रांनो बघा आज दोन डिसेंबर ही तारीख आहे मित्रांनो, दोन डिसेंबर. बघा मित्रांनो, आता तुम्हाला तीस तारीख तुमची शेवटची होती, त्यामध्ये मुदतवाढ करून आता ती सात डिसेंबर तुमची इथं ऑनलाईन अर्ज करायची इथं तारीख केलेली आहे मित्रांनो. म्हणजे तुम्हाला सात दिवसाची इथं अजून मुदतवाढ भेटलेली आहे, तर या सात दिवसाअंतर्गत तुम्ही अजून फॉर्म भरू शकता मित्रांनो. तर आपण आज विषय बोलणार आहे की दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत मी डेट ॲप्लिकेशन पिरियडवर तुम्हाला डेट दाखवणार आहे, टाईम दाखवणार आहे की हा फॉर्म कधी भरण्यात आलेला आहे. तर दोन डिसेंबरपर्यंत मित्रांनो विविध घटकांमध्ये किती फॉर्म आलेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेले, आजपर्यंत मुलींचे किती फॉर्म आलेले, मुलांचे किती फॉर्म आलेले मित्रांनो, कास्टनुसार किती फॉर्म आलेले, संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे मित्रांनो मी की दोन डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस भरतीमध्ये आजपर्यंत किती अर्ज आलेले, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या घटकामध्ये किती अर्ज आलेले त्यांच्यावर आपण आज बोलणार आहे. तर व्हिडिओला तुम्ही शेवटपर्यंत बघा मित्रांनो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे आपला तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. आणि मित्रांनो बघा, जर तुम्ही आतापर्यंत पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर तुमची तुम्ही तुमची ॲप्लिकेशन प्रिंट आम्हाला ह्या नंबरवर तुम्ही सेंड करू शकतात, जेणेकरून तुमची जी ॲप्लिकेशन प्रिंट आहे मित्रांनो, तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरला असेल त्या जिल्ह्याची आपल्याकडे माहिती मिळेल की त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत दोन तारखेपर्यंत किती अर्ज आलेले, जेणेकरून ज्या मुलांना त्या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरायचा असेल त्यांची त्यांना मित्रांनो आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ती माहिती मिळेल, त्यांना जे फॉर्म भरायचे त्या जिल्ह्यामध्ये त्या जिल्ह्यामध्ये आतापर्यंत किती फॉर्म अर्ज आलेले. अशा प्रकारे माहिती प्रोव्हाइड करण्यासाठी तुम्ही या नंबरवर आम्हाला तुमचं जे आवेदन अर्ज आहे, जे ॲप्लिकेशन प्रिंट आहे मित्रांनो, ते तुम्ही आम्हाला या नंबरवर सेंड करू शकतात व्हॉट्सअपला. बघा मित्रांनो, चला पुढे नेक्स्ट घटकाकडे आपण बघूया. पहिला सर्वात पहिले आपलं जे घटक आहे त्याची आपण माहिती बघूया. बघा मित्रांनो, सर्वात पहिले हा घटक बघू शकतो तुम्ही मित्रांनो. डेट पण बघा, तुम्हाला डेट पण दाखवून देतो बघा. तर मित्रांनो बघा, जर डेटचा जर विचार केला मित्रांनो, हा जो अर्ज आहे मित्रांनो तो भरण्यात आलेला आहे दोन बारा दोन हजार पंचवीस, म्हणजेच आज सकाळी बघा आठ वाजून तेवीस मिनिटाला, सॉरी तेवीस या तेहतीस मिनिटं मित्रांनो. बघा अशा प्रकारे बघा आठ वाजून तेहतीस मिनिटाला हा अर्ज भरण्यात आलेला आहे. बघा आठ वाजून तेहतीस मिनिटाला हा अर्ज भरण्यात आलेला आहे. बघा टोकन नंबर बघू शकता तुम्ही चार हजार दोनशे बावीस मित्रांनो. आणि मित्रांनो हा जो अर्ज आहे मित्रांनो एका महिलेचा अर्ज आहे मित्रांनो, एका महिलाचा अर्ज आहे मित्रांनो हा. बघा आता कोणत्या संवर्गामध्ये भरला आहे तिनं, कोणत्या घटकामध्ये भरला आहे त्याचं पण आपण पुढे माहिती जाणून घेऊया. बघा तर तुम्हाला टाइम आणि डेट मिळाली असेल बघा. तर मित्रांनो तोच अर्ज आहे बघा, बघू शकता तुम्ही चार हजार दोनशे बावीस हा अर्ज आहे मित्रांनो. बघा तर मित्रांनो हा परभणीचा अर्ज आहे बघा, हा परभणीचा मित्रांनो परभणी परभणी बघा पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर परभणी बघा, तर कॉन्स्टेबलचा आहे, पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हरचा आहे, परभणी जिल्ह्याचा चालकचा आहे मित्रांनो हा फॉर्म. त्याच्यामध्ये बघा महिलांनी आतापर्यंत महिलांना म्हणजे सकाळी आठ वाजेपर्यंत इथं महिलांचे जे अर्ज आहे मित्रांनो, मुलींचे जे अर्ज आहे मित्रांनो टोटल इथं तीन हजार बघा सॉरी तीनशे त्रेचाळीस एवढे अर्ज आले मित्रांनो मुलींचे इथं पोलीस कॉन्स्टेबल ड्रायव्हर परभणीला. बघा परभणीची माहिती आहे, तीनशे त्रेचाळीस एवढे अर्ज आले मित्रांनो सकाळी आठ वाजेपर्यंत इथं परभणी जिल्हा चालक या भरतीला मित्रांनो. बघा अशा प्रकारे. आणि बाकीचे जे आहे मित्रांनो ते बाकीचे मग मुलांचे अर्ज आहे, त्याच्यामध्ये तुम्ही मायनस करून ते मुलांचे अर्ज तुम्ही माहिती करू शकता. समथिंग तुम्हाला सांगतो चार हजार इथं बाकीचे मुलांचे अर्ज आहे, बाकी वरचे तीनशे त्रेचाळीस अर्ज जे मित्रांनो ते फक्त महिलांचे आलेले आहेत. अशा प्रकारे मित्रांनो ही परभणीची होती.
पुढे नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट आपण माहिती बघून घेऊया. नेक्स्ट बघा मित्रांनो, नेक्स्ट आता हे जे दोन्ही फॉर्म आहे मित्रांनो, पुणे सिटी आणि प-, पुणे कारागृह, हे दोन्ही फॉर्म मित्रांनो आज सकाळी दहा वाजता भरण्यात आलेले आणि मी हे स्वतः फॉर्म भरलेले मित्रांनो सकाळी दहा वाजता. तर बघा बघा त्याच्यामध्ये सर्वात पहिले पोलीस कॉन्स्टेबल बघा पुणे सिटी, पुणे शहर मित्रांनो. तर पुणे शहरला मित्रांनो आणि मित्रांनो हे जे दोन्ही फॉर्म आहे मित्रांनो, हे दोन्ही फॉर्म एका महिलेचे मित्रांनो, एका महिलाचे मित्रांनो, एका मुलीचे हे फॉर्म आहेत बघा. अं, तर मित्रांनो सर्वात पहिले आपण पुणे, अं, सिटी म्हणजेच पुणे शहरचं जाणून घेऊया. तर पुणे शहरला मित्रांनो ह्या, अं, महिलेला बघा, अ, एकोणऐंशी हजार तीनशे पस्तीस एवढा हा टोकन नंबर मिळाला आहे आणि ॲप्लिकेशन नंबर त्याला मिळाला आहे चौदा हजार सातशे चौसष्ट. म्हणजे बघा हे महिलेचा फॉर्म आहे तर त्याचा नंबर इथं आतापर्यंत महिलेचं इथं फॉर्म मित्रांनो, महिलांचा फॉर्म पुणे शहरला चौदा हजार सातशे चौसष्ट एवढे अर्ज मित्रांनो महिलांचं मुलींचं इथं आलेले मित्रांनो पुणे शहरला सकाळी दहा वाजेपर्यंत मित्रांनो दोन डिसेंबरला. बाकीचे मग बघा बाकीचे जे साठ हजार सत्तर हजार जे अर्ज आहे मित्रांनो ते सर्व इथं पुरुषांचे अर्ज आहेत. बघा अशा प्रकारे पुणे शहरचं होतं. नंतर बघा पोलीस कॉन्स्टेबल बघा पुणे प्रिसन म्हणजेच मित्रांनो पुणे कारागृह. तर पुणे कारागृहाची आपण माहिती जाणून घेऊया बघा. तर पुणे कारागृहाला ह्या महिलेला बघा सत्याऐंशी हजार सहाशे तीन एवढा हा टोकन नंबर मिळाला आहे आणि अर्ज क्रमांक बघा मित्रांनो त्याचा इथं सत्तावीस हजार त्याला इथं अर्ज क्रमांक मिळाला आहे. म्हणजे आतापर्यंत मित्रांनो सकाळी दहा वाजेपर्यंत पुणे कारागृहाला महिलांचे अर्ज जे मित्रांनो कारागृहाला सत्तावीस हजार एवढे अर्ज इथं महिलांचे आलेले. बाकी जे उरलेले जे, अ, इथं अर्ज मित्रांनो पन्नास हजार पंचावन्न हजार ते बाकी सर्व इथं पुरुषांचे अर्ज आहे मित्रांनो. आणि याच्यामध्ये बघा आता हे सकाळी आठ वाजेपर्यंतची माहिती होती, आता संध्याकाळचे मित्रांनो चार वाजते तर या फॉर्ममध्ये अजून इथं वाढ होईल मित्रांनो आणि हे फॉर्म तुम्हाला अजून, अ, दुप्पट किंवा तिप्पट एवढे तुम्हाला वाढण्या, वा-, मतलब वाढून तुम्हाला इथं दिसतील मित्रांनो. बघा चला पुढे नेक्स्ट घटकाची आपण माहिती बघून घेऊया. नेक्स्ट घटक मित्रांनो बघा इथं टोकन नंबर बघा मित्रांनो एक लाख बघा पंच्याण्णव एक सॉरी एक लाख नऊ हजार पाचशे एक एवढा इथं टोकन नंबर मिळालेला मित्रांनो ह्या विद्यार्थ्याला बघा. आणि हा फॉर्म मित्रांनो बघा आठ वाजून चाळीस मिनिटाला बघा भरलेला आहे आज सकाळी बघा, आज बघा दोन डिसेंबरलाच हा सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटाला हा अर्ज भरण्यात आलेला आहे. बघा टोकन नंबर बघू शकता तुम्ही. आता हे कोणतं संवर्गाचं मित्रांनो, कोणत्या घटकाची माहिती आहे ते पण आपण जाणून घेऊया बघा. बघा तुम्ही बघू शकता टोकन नंबर सेम आहे मित्रांनो बघा एक लाख नऊ हजार पाचशे एक आणि बघा इथं पण टोकन नंबर आहे एक लाख नऊ हजार पाचशे एक. म्हणजे बघा मित्रांनो हा मुंबई इथं कारागृहाचा हा माहिती मित्रांनो, मुंबई कारागृहाचा हा टोकन नंबर आहे. तर बघा आता मित्रांनो याच्यामध्ये हे हा पण एक महिलेचा फॉर्म आहे मित्रांनो, हा पण एक म-, मुलीचा फॉर्म आहे बघा, एका महिलाचा फॉर्म आहे मित्रांनो हा. तर बघा महिला का-, कारागृहाला जर आपण विचार केला मित्रांनो, अ, मुंबई कारागृहाला जर महिलांचा विचार केला तर आतापर्यंत महिलांचा इथं फॉर्म आलेला आहे मित्रांनो. मुंबई कारागृहाला टोटल सव्वीस हजार तीनशे त्र्याण्णव एवढे अर्ज आलेले मित्रांनो. आणि ह्या मुलीला इथं, अ, जे टोकन नंबर आहे मित्रांनो ते मिळालेले आहे एक लाख, अ, नऊ हजार पाचशे एक एवढे इथं ह्या मुलीला हे टोकन नंबर इथं मिळालेले आहे. म्हणजे याच्यामध्ये ऐंशी हजार मित्रांनो अर्ज मुलांचे आलेले, बाकीचे सव्वीस हजार तीनशे त्र्याण्णव एवढे महिलांचे आलेले. सकाळी मित्रांनो हा फॉर्म पण सकाळीच भरण्यात आलेले मित्रांनो. बघा तुम्ही डेट पण मी तुम्हाला दाखवली इथे बघा सकाळी आठ वाजून चाळीस मिनिटापर्यंत एवढे अर्ज मित्रांनो महिलांचे इथं मुंबई कारागृहाला आलेले मित्रांनो. चला बघा पुढे नेक्स्ट बघूया मित्रांनो आपण.
नेक्स्ट बघा सीपी मुंबई रेल्वे बघा मुंबई लोहमार्गाचं मित्रांनो. आणि मित्रांनो हा पण फॉर्म तुम्ही तुम्हाला सांगतो मित्रांनो, हा पण फॉर्म आज मित्रांनो सकाळीच भरण्यात आलेला आहे. हा फॉर्म मित्रांनो मी नऊ वाजेच्या दरम्यान भरण्यात आले भरण्यात आलेले मित्रांनो हा फॉर्म बघा तुम्ही मुंबई लोहमार्गाचं मित्रांनो हा. आणि मित्रांनो जर आपण विचार केला मित्रांनो फॉर्मचा मित्रांनो तर हा हा फॉर्म जो आहे मित्रांनो एका मुलाचा पुरुषाचा फॉर्म आहे मित्रांनो, एका पुरुषचा हा फॉर्म आहे, एका मुलाचा हा फॉर्म आहे बघू शकता तुम्ही. बघा सीपी मुंबई रेल्वे लोहमार्ग बघा, तर लोहमार्गाला मित्रांनो मुलांचे अर्ज आलेले मित्रांनो सकाळी नऊ वाजेपर्यंत बघा वीस हजार सहाशे चौऱ्याण्णव एवढे अर्ज आलेले मित्रांनो मुलांचे इथं सीपी मुंबई रेल्वेला मित्रांनो अशा प्रकारे. आणि टोटल जर फॉर्मचा जर अर्जाचा जर विचार केला मित्रांनो आपण तर टोटल अर्ज इथं सत्तावीस हजार एकशे एक्कावन्न एवढे अर्ज आलेले मुंबई लोहमार्गाला सकाळी नऊ वाजेपर्यंत. अशा प्रकारे याच्यामध्ये काही हे पुरुषांचे, बाकीचे सात हजार अर्ज याच्यामध्ये महिलांचे अर्ज आहे मित्रांनो. अशा प्रकारे मुंबई लोहमार्गाची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा, नेक्स्ट हा टोकन नंबर बघून घ्या, वीस हजार पाचशे पाच हा टोकन नंबर आलेला आहे. आणि हा फॉर्म मित्रांनो बघा आजच भरण्यात आलेले बघा दोन बारा दोन हजार पंचवीस म्हणजे दोन डिसेंबरला इथं बघा आठ वाजून पंचवीस मिनिटाला हा अर्ज भरण्यात आलेला मित्रांनो. आज कोणत्या संवर्गाचा अर्ज आहे, कोणत्या घटकाचा अर्ज आहे अर्ज आहे ते आपण आपण बघून घेऊया. बघा टोकन नंबर वीस हजार पाचशे पाच. बघा मित्रांनो ठाणे सिटीचा हा अर्ज मित्रांनो बघा ठाणे शहरचा हा अर्ज होता. तर बघा याच्यामध्ये टोकन नंबर मी तुम्हाला सांगितलं तर वीस हजार पाचशे पाच एवढे टोकन नंबर मिळाले मित्रांनो. आता बघा मित्रांनो आता याच्यामध्ये मित्रांनो हा पण एका महिलेचा फॉर्म आहे मित्रांनो बघा एका महिलाचा हा फॉर्म आहे मित्रांनो. तर बघा एका महिले म्हणजे म्हणजे आतापर्यंत जी मुलींचे किंवा महिलांचे मित्रांनो फॉर्म इथं बघा. आणि मित्रांनो हा फॉर्म मी तुम्हाला डेट सांगितली बघा, डेट आजच भरण्यात आलेली आहे आठ वाजून पंचवीस मिनिटाला. आणि मित्रांनो टोटल अर्ज जे महिलांचे मित्रांनो सकाळपर्यंत बघा चार हजार पाचशे पंचवीस एवढे अर्ज आले मित्रांनो सकाळपर्यंत एक महिलांचे बघा बघू शकता तुम्ही चार हजार पाचशे पंचवीस. बाकीचे उरले जे अर्ज आहे मित्रांनो ते ठाणे शहरला मित्रांनो बाकीचे मुलांचे अर्ज आहे, पुरुषांचे अर्ज आहे. अशा प्रकारे ठाणे शहरची आपल्याकडे माहिती आलेली होती. नेक्स्ट बघा मित्रांनो नेक्स्ट नेक्स्ट पुढे बघा मित्रांनो सीपी नवी मुंबई बघा. आणि मित्रांनो हा जो अर्ज आहे मित्रांनो बघू शकता तुम्ही सीपी मुंबई हा अर्ज मित्रांनो एका पुरुषाचा अर्ज आहे मित्रांनो, एका मुलाचा अर्ज आहे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो सीपी मुंबईला बघा आणि हा फॉर्म मित्रांनो आज सकाळी पाच वाजून पस्तीस मिनिटाला भरण्यात आलेला मित्रांनो. हा फॉर्म बघा पाच वाजून सकाळी सकाळी भरण्यात आलेला आहे फॉर्म. नवी मुंबई बघा पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबईला, तर पोलीस कॉन्स्टेबल नवी मुंबईला मित्रांनो सकाळी पाच वाजेपर्यंत बघू शकता तुम्ही टोटल अर्ज आलेले मित्रांनो इथं बघा. टोटल जर पुरुष आणि महिलांचं दोघांचं मिळून जर अर्जाचा विचार केला मित्रांनो तर सोळा हजार सहाशे नव्वद एवढे अर्ज आलेले, त्याच्यामध्ये फक्त पुरुषांचे अर्ज तेरा हजार चारशे एकोणसत्तर एवढे अर्ज मित्रांनो पुरुषांचे आलेले मित्रांनो सकाळी साडेपाच वाजेपर्यंत नवी मुंबईचे. अशा प्रकारे नवी मुंबई कॉन्स्टेबलची माहिती होती. पुढे नेक्स्ट बघा अजून नेक्स्ट आपल्याकडे बघा छत्रपती संभाजीनगर रुरल म्हणजेच ग्रामीण बघा छत्रपती संभाजीनगर ग्रामीण. आणि मित्रांनो ही जी माहिती मित्रांनो ही हा, हा जो फॉर्म आहे मित्रांनो आज दुपारी एक वाजेला भरण्यात आलेला मित्रांनो हा फॉर्म बघू शकता तुम्ही छत्रपती संभाजीनगर रुरलला. तर छत्रपती संभाजीनगर ग्रामीणला मित्रांनो बघा. आणि जर मित्रांनो अर्जाचा जर विचार केला मित्रांनो तर हा एका पुरुषाचा अर्ज आहे बघा, पुरुषाचा हा एका अर्ज आहे मित्रांनो. तर याच्यामध्ये बघा पुरुषांचे अर्ज मित्रांनो बघू शकतो टोटल जर अर्ज आपण जर बघितले मित्रांनो तर टोटल टोकन नंबर इथं मिळालेले बघा दोन हजार आठशे अठ्ठावन्न एवढे टोटल म्हणजे फॉर्म आलेले इथं महिला आणि पुरुष दोघं मिळून. तर याच्यामध्ये फक्त पुरुषांचे फॉर्म मित्रांनो दोन हजार तीनशे त्रेसष्ट एवढे फक्त पुरुषांचे इथं अर्ज आहे मित्रांनो. आणि पाचशे अर्ज जे मित्रांनो पाचशे प्लस ते अर्ज आहे मित्रांनो ते फक्त महिलांचे अर्ज आहे. अशा प्रकारे ही छत्रपती संभाजीनगर ग्रामीणची आपल्याकडे माहिती आली होती बघा. आता नेक्स्ट बघा मित्रांनो एस पी सिंधुदुर्ग, खूप मुलांची कमेंट होती सर सिंधुदुर्गचं सांगा सिंधुदुर्गचं सांगा, तर सिंधुदुर्गचं पण तुमच्यासाठी घेऊन आलेलं आहे पोलीस कॉन्स्टेबल बघा ड्रायव्हरचं सिंधुदुर्ग जिल्हा चालकचं आहे मित्रांनो, हे चालकचं बघू शकता तुम्ही.
तर सिंधुदुर्ग मित्रांनो चालकचा आहे मित्रांनो. आणि हे जे पुरु हा जो फॉर्म आहे मित्रांनो हा एका मुलाचा फॉर्म आहे, पुरुषाचा फॉर्म आहे मित्रांनो. तर बघा टोटल जर मित्रांनो सिंधुदुर्ग चालकला जर आपण फॉर्मचा विचार केला तर टोटल इथं टोकन नंबर आलेले तीन हजार चारशे साठ एवढे टोटल फॉर्म आलेले. त्याच्यामध्ये मित्रांनो पुरुषांचे फॉर्म आहे तीन हजार एकशे चार एवढे अर्ज मित्रांनो पुरुषांचे आलेले आणि बाकीचे दोनशे तीनशे जे अर्ज आहे मित्रांनो ते महिलांचे अर्ज आहे मित्रांनो इथं सिंधुदुर्ग चालकला. अशा प्रकारे बघा मित्रांनो विविध घटकांची मी तुम्हाला माहिती सांगितलेली, वेगवेगळी माहिती मित्रांनो आणि पूर्ण माहिती मित्रांनो आज सकाळची, आज दोन डिसेंबरचीच पूर्ण माहिती आहे मित्रांनो. आतापर्यंतची कोणकोणत्या घटकांमध्ये किती किती इथं अर्ज आलेले अशा प्रकारची ही माहिती होती मित्रांनो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करून घ्या. नवीन असले मित्रांनो आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या असेच नवीन व्हिडिओ बघण्यासाठी. आणि मित्रांनो जर तुम्ही पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला असेल तर ह्या नंबरवर तुमची ॲप्लिकेशन पिन आम्हाला सेंड करून द्या, जेणेकरून अजून विद्यार्थ्यांना आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून इथं माहिती मिळेल मित्रांनो. तर चला मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो, तोपर्यंत जय हिंद आणि जय महाराष्ट्र.